नाशिक पोलीस आयुक्तालयातील गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेण्याबाबत गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार शंकर काळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हा नंबर बत्तीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, कलम एकशे पस्तीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी नामे आकाश जॉन साळुंखे, वयवर्ष वीस, राहणार हिवाळेवाडी, गोरेवाडी, नाशिक रोड, नाशिक याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलंय व पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार शंकर काळे, प्रकाश भालेराव, विकास गांगुर्डे, विशाल पाटील, सुनील आहेर, प्रकाश महाजन अशांनी केलेली आहे.